नमस्कार मित्रांनो, Arya Academy यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र police bharti दोन हजार चोवीस पद आहे मित्रांनो police शिपाई मागील वर्षी झालेले पेपर या व्हिडिओमध्ये आपण कव्हर करणार आहोत, जे की तुम्हाला पुढील परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचे प्रश्न ठरणार आहेत. तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला स्टार्ट करूया. प्रश्न पहिला असा आहे, भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखतात? भारताचे जलपुरुष म्हणून कोणास ओळखले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे डॉक्टर राजेंद्र सिंह यांना भारताचे जलपुरुष म्हणून ओळखले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दुसरा मित्रांनो, आर्य समाजाची स्थापना खालपैकी कधी झालेली आहे? आर्य समाजाची स्थापना खालपैकी कधी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे अठराशे पंच्याहत्तर रोजी आर्य समाजाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तिसरा मित्रांनो, महाराष्ट्र police दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? महाराष्ट्र police दलातील सर्वोच्च पद कोणते आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे police महासंचालक हे काय महाराष्ट्रातील सर्वोच्च पद आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौथा मित्रांनो, मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? मुंबई हाय हे नाव कोणत्या खनिज उत्पादनाशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे पेट्रोल पेट्रोलियमशी संबंधित आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पाच मित्रांनो, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना कधी करण्यात आलेली आहे? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे एकोणीसशे छत्तीस साली स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना झालेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सहावा मित्रांनो, सूर्यमालिकेतील सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असलेला ग्रह कोणता आहे? सूर्यमालिकेतील सूर्यापासून तिसऱ्या क्रमांकावर असणारा असलेला ग्रह कोणता आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे पृथ्वी. पृथ्वी काय सूर्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर असणारा ग्रह आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सातवा मित्रांनो, कोणत्या गोलमेज परिष परिषदेच्या दरम्यान जातीय निवाडा जाहीर करण्यात आला होता? कोणत्या गोलमेज परिषदेच्या दरम्यान जातीय निवाडा जाहीर करण्यात आला होता? हा पण प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे तिसरी गोलमेज परिषद यावेळी जातीय निवाडा हा जाहीर करण्यात आलेला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक आठवा मित्रांनो, सार्क संघटनेचे मुख्यालय कोठे आहे? सार्क संघटनेचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे काठमांडू या ठिकाणी सार्क संघटनेचे मुख्यालय आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक नववा मित्रांनो, मराठी वर्णमालिकेत एकूण किती स्वरादी आहेत? मराठी वर्णमालिकेत एकूण किती स्वरादी आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मराठी भाषेमध्ये दोन स्वरादी आहेत. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक दहावा मित्रांनो, बुकर पुरस्कार कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो? बुकर पुरस्कार हा कोणत्या क्षेत्रासाठी दिला जातो?
ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे साहित्यासाठी बुकर पुरस्कार हा दिला जातो. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अकरा मित्रांनो, मुंबईतील चर्चगेट स्टेशन आता पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? मुंबईतील चर्चगेट स्टेशन आता पुढीलपैकी कोणत्या नावाने ओळखले जाणार आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चिंतामणराव देशमुख या नावाने मुंबई चर्चगेट हे स्टेशन आता ओळखले जाणार आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बारा मित्रांनो, जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? जागतिक महिला दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे आठ मार्च या दिवशी जागतिक महिला दिन साजरा करण्यात येतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेरा मित्रांनो, महाराष्ट्र police दलातील अकादमी कोठे आहे? महाराष्ट्राचे police अकादमी हे कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे नाशिक या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौदा मित्रांनो, भारतातील सर्वात उंच धबधबा कोणत्या राज्यात आहे? भारतातील सर्वात उंच धबधबा हे कोणत्या राज्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंधरा मित्रांनो, जी आर पी म्हणजे काय? जी आर पी म्हणजे काय आहे मित्रांनो? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे ग्रेटर मुंबई रेल्वे police, त्यांना आपण काय म्हणतो? जी आर पी असे म्हटले जाते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सोळा मित्रांनो, गौतम राज्याध्य राज्याध्यक्ष कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? गौतम राज्याध्यक्ष कोणत्या क्षेत्राशी संबंधित होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फोटोग्राफीशी संबंधित होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सतरा मित्रांनो, आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालपैकी कोठे आहे? आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय खालपैकी कोणत्या ठिकाणी आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे हेग या ठिकाणी आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे मुख्यालय आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठरा मित्रांनो, कमल नेत्र या शब्दाचा समास ओळखायचा आहे. कमल नेत्र या शब्दाचा आपला समास ओळखायचा आहे. ऑप्शन क्रमांक चार म्हणजे कर्मधारय समास हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणीस मित्रांनो, ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालपैकी कोणत्या राज्यात सॉरी जिल्ह्यामध्ये आहे? ताडोबा राष्ट्रीय उद्यान खालपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे चंद्रपूर या जिल्ह्यामध्ये ताडोबा राष्ट्रीय उद्यान आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक वीस मित्रांनो, डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केलेली आहे? डेक्कन सभा या संस्थेची स्थापना कोणत्या समाजसुधारकाने केलेली आहे? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे न्यायमूर्ती रानडे यांनी डेक्कन सभेची स्थापना केलेली आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकवीस मित्रांनो, चले जाव चळवळीची सुरुवात सन डॅश डॅशमध्ये झालेली आहे. चले जाव चळवळीची सुरुवात सन डॅश डॅशमध्ये झालेली आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे एकोणीसशे बेचाळीस साली चले जाव चळवळीची सुरुवात झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बावीस मित्रांनो, भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोठे आहे? भारतीय अवकाश संशोधन संस्था इस्रोचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे?
ऑप्शन क्रमांक एक म्हणजे बेंगळूर या ठिकाणी आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेवीस मित्रांनो, जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय कोणत्या शहरात आहे? जागतिक आरोग्य संघटनेचे मुख्यालय हे कोणत्या शहरामध्ये आहे? ऑप्शन क्रमांक चार म्हणजे जिनिव्हा या ठिकाणी आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चोवीस मित्रांनो, संतोष करंडक ही क्रीडा स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? संतोष करंडक ही क्रीडा स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे फुटबॉलशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पंचवीस मित्रांनो, राज्यसभेचा सभापती कोण असतो? राज्यसभेचा सभापती कोण असतो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे उपराष्ट्रपती हा राज्यसभेचा सभापती असतो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सव्वीस मित्रांनो, ऐतिहासिक बॉक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? ऐतिहासिक बॉक्सरची लढाई कोणत्या वर्षी झालेली आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सतराशे चौसष्टमध्ये बॉक्सरची लढाई झालेली आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सत्तावीस मित्रांनो, महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिले नाही? महात्मा फुले यांनी कोणते पुस्तक लिहिलेले नाही? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे जात जातीचा उच्छेद हा काय महात्मा फुले यांनी हे पुस्तक लिहिलेले नाही. आणि गुलामगिरी आणि शेतकऱ्याचा आसूड आणि ब्राह्मणाची कसब हे लिहिलेले आहे, पण जातीचा उच्छेद हे पुस्तक लिहिलेले नाही. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस मित्रांनो, भारत व चीन यांच्या दरम्यान सीमारेषाला कोणती लाईन म्हणतात? भारत आणि भारत भारत आणि चीन यांच्या दरम्यानच्या सीमारेषेला कोणती लाईन असे म्हटले जाते? प्रश्न खूप इम्पॉर्टंट मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मॅकमोहन लाईन असे म्हटले जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणतीस मित्रांनो, सायना नेहवाल कुठल्या खेळाशी संबंधित आहे? सायना नेहवाल कुठल्या खेळाशी संबंधित आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बॅडमिंटनशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तीस मित्रांनो, नागार्जुन सागर धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आलेले आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कृष्णा नदीवर नागार्जुन सागर हे धरण बांधण्यात आलेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एक एकतीस मित्रांनो, दादासाहेब फाळके पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? दादासाहेब फाळके पुरस्कार हा कोणत्या क्षेत्राशी निगडीत आहे? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे चित्रपटशी संबंधित आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक बत्तीस मित्रांनो, महात्मा गांधींचे राजकीय गुरु कोण होते? महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु खालीलपैकी कोण होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे गोपाळ कृष्ण गोखले हे महात्मा गांधीजींचे राजकीय गुरु होते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक तेहतीस मित्रांनो, राज्याच्या राज मुख्यमंत्र्यांना शपथ डॅशकडून दिली जाते. राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ डॅश यांच्याकडून दिली जाते.
ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे राज्यपाल यांच्याकडून दिली जाते. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चौतीस मित्रांनो, भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन कोणत्या राज्यात होते? भारतातील सर्वाधिक कॉफीचे उत्पादन हे कोणत्या राज्यामध्ये होते? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे कर्नाटक या राज्यामध्ये होते. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक पस्तीस मित्रांनो, कोणार्क येथे कोणते सुप्रसिद्ध मंदिर आहे? कोणार्क येथे कोणते सुप्रसिद्ध मंदिर आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सूर्य मंदिर हे कोणार्क येथे आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक छत्तीस मित्रांनो, ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ग्रँड मास्टर हा किताब कोणत्या खेळासाठी दिला जातो? ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे बुद्धिबळ या खेळासाठी ग्रँड मास्टर हा खिताब दिला जातो. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक सदतीस मित्रांनो, विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? विवेक सिंधू या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? ऑप्शन क्रमांक दोन म्हणजे मुकुंदराज हे आहेत. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक अडतीस मित्रांनो, किंवा हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे? किंवा हे कोणत्या प्रकारचे उभयान्वयी अवयव आहे? ऑप्शन क्रमांक एक म्हणजे विकल्प बोधक आहे. हे आपलं योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस मित्रांनो, पानिपतचे तिसरे युद्ध डॅश वर्षी झालेले आहे. पानिपतचे तिसरे युद्ध डॅश या वर्षी झालेले आहे. ऑप्शन क्रमांक एक म्हणजे सतराशे एकसष्टमध्ये पानिपतचे तिसरे युद्ध झालेले आहे. हे आपले योग्य आन्सर होईल. प्रश्न क्रमांक चाळीस मित्रांनो, भारत सरकारचा कायदा डॅश या वर्षी संमत करण्यात आला होता. भारत सरकार कायदा डॅश या वर्षी संमत करण्यात आला होता. ऑप्शन क्रमांक तीन म्हणजे एकोणीसशे पस्तीस साली भारत सरकारचा कायदा हा संमत करण्यात आला होता. हे आपले योग्य आन्सर होईल. असे होते मित्र आपले चाळीस प्रश्न अत्यंत महत्त्वाचे, वारंवार परीक्षेला विचारले जाणारे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.